सो हाय हॅलो गाईज, मी भूमिका पुरुषोत्तम पवार आणि आज मी चालली आहे देवी बघायला. सो आपण बाप्पा बघितले, तोही आपला व्लॉग आपल्या चॅनलवर आहे, तो बघायला विसरू नका. आणि आता आपण चाललो आहे देवी बघायला. लालबाग म्हणजे मुंबई साईडच्या सगळ्या देव्या एक्सप्लोअर करणार आहे, म्हणजे बघणार आहे. बघू, फर्स्ट टाईम जाते. सो बघत राहा आणि सोबत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ एंडपर्यंत बघा. चलो.
सो गाईज, कुठे जाऊ आणि आपल्याला लेट होणार नाही असं होणार नाही. सो असं लेटमध्ये एकदम जामच लेट झालाय. निघणार होतो 10 वाजता, निघालोय लेट 12 वाजता आणि त्या ट्रेन पण लेट. डायरेक्ट आम्हाला 12:45ची ट्रेन भेटली आहे गोरेगाववरून CST. आम्ही चाललो आहे रे रोडला पहिला, त्यामध्ये तिकडनं उमरखडी, मग नंतर सगळे लालबाग साईडचे बघणार आहेत देवी आणि मग पुढे येऊन अजून बघू आपण. सो त्यासाठी हा ब्लॉग एंडपर्यंत बघा आणि आवडलाच तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट पण करा. भेटू आपण पुढे, चला. सो गाईज, अशा प्रकारे आम्ही रे रोडमध्ये येऊन बसलोय आणि फर्स्ट देवी आता आम्ही बघायला जातोय, रे रोडची महाराणी. सो चला आपण बघूया. गाईज, आता आम्ही सेकंड रे रोडची कुलस्वामिनी बघतोय. खरंच खूप भारी आहे, पोपटावर आहे, एक नंबर. आता आपण आता पुढे जाऊया, चला. सो गाईज, आता आम्ही रे रोडची आई भवानी बघायला आलोय. ती कांतारावाली थीम होती ना ती. सो चला बघूया, आतमध्ये दर्शन घेऊया. गाईज, कांतारावाली थीम बघू शकता आणि आम्ही जिथे जिथे जातो ना तिथे आम्हाला हे स्केच दिसत आहेत, खरंच खूप भारी आहेत. बोलो अंबे मात की जय. गाईज, हे सगळे पावसाचे परिणाम, एवढे खड्डे खड्डे, चिखल फुल. आणि ते आता आम्ही लास्ट म्हणजे इथली फोर्थ देवी बघायला जातोय आणि खूप लांब आहे तिथे. ते व्हाईट वाला एकदम दिसतंय ना, आता मी झूम नाही करू शकत एका हातात हे आणि फुल चिखल. आणि आपण बघूया असं काय ते चालतंय. तिकडनं आता मग डायरेक्ट आपण उमरखडीला जाणार आहे ही देवी बघून. आणि खरंच खूप भारी आहेत एक एक रूप. तर ही आम्ही कांतारा थीमवाली बघितली, मस्त. त्याच्या आधी पोपट पोपटावर होती.
भारी. बघूया आपण, चला पुढे. काबाड कष्ट करून आम्ही जातोय एकदम. हे बघा, फुल स्विमिंग पूल आहे. हर्षदा हर्षदा ह्याच्यात आंघोळ करेल. यार काय हे, हा पाऊस आहे ना, त्याने सगळी वांदे केले. काय नाही, आम्ही येऊन पोहोचलोय इथे आहे ना रे रोडची मा कुठे आहे? हा, इथे आतमध्ये. चला जाऊया. कुठून घुमून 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 बोलते, फिरून फिरून सी. हे बघा, चिखल चिखल, सगळे वैतागले असते. आणि आपण जाऊया, चला. अवतार बघू शकता. अवतार नाही, आपल्याला देवी बघायला जायचंय. चला मित्रांनो, आपण आता ही लास्ट रे रोडची मा बघितली आणि आता इकडं आपण डायरेक्ट जाऊया दुसऱ्या लोकेशनला. तोपर्यंत तुम्ही दर्शन करून घ्या, खरंच खूप भारी आहे. चलो. तर आमचे अशा प्रकारे चार देवींचे दर्शन झाले इकडचे, म्हणजे म्हणजे रे रोडचे इथे. तर खरंच खूप भारी आहे. आता आपण इकडनं जाऊया पुढे नेक्स्ट लोकेशनला आणि बघू. इथे आम्ही जरा फोटो काढतोय. भारी. हा नवीन हायवे झालाय रे रोडला तिकडे. सो चला बघूया आपण पुढे.
तर गाईज, आपण उमरखडीची आई बघायला आलेलो. फुल आई लाकडापासून बनलेली आहे आणि तिचे आणि लायनचे डोळे ना हे अमेरिकेवरून आलेले. सो आपण
आपला हा शॉर्ट अँड स्वीट व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अजून एका नव्या व्लॉगसोबत. बाय.